Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तेवीस डिसेंबर रोजी सोलापुरात पश्चिम महाराष्ट्र स्वराज्य श्री दोन हजार तेवीस आणि सोलापूर श्री टॉप दहा बॉडी बिल्ड स्पर्धा सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डर आणि फिटनेस फेडरेशन आणि स्वराज्य डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याचा समावेश असलेल्या स्वराज्य श्री पश्चिम महाराष्ट्रस्तरीय होणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंसाठी मर्यादित सोलापूर श्री दोन हजार तेवीस टॉप टेन स्पर्धा स्वराज्य डेव्हलपर्स विमानतळसमोर हत्तुरे वस्ती लगतच्या ग्राउंडवर होणार आहेत, अशी माहिती सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डर आणि फिटनेस फेडरेशनचे जनरल सेक्रेटरी विशाल गायकवाड यांनी दिली. पश्चिम महाराष्ट्र स्पर्धेसाठीची रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह स्वराज्य डेव्हलपर्सतर्फे श्रीमती पद्मिनी विष्णुपंत लोकरे यांच्या स्मरणार्थ दिली जाणार आहेत. स्वराज्य श्री विजेत्याला पंधरा हजार तर उपविजेत्याला साडेसात हजार रुपये मिळणार आहेत. याशिवाय प्रत्येक गटातील विजेत्याला अनुक्रमे रोख पारितोषिके असतील. या पत्रकार परिषदेसाठी उद्योजक विलास लोकरे, कार्याध्यक्ष अनिल जाधव, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, शशिकांत अक्कलवाडे, संजय हिरेमठ, अविनाश गंजे, सरचिटणीस विशाल गायकवाड, संघटक आतिश शिंदे, खजिनदार आणि प्रशिक्षक अनवर हुसेन शेख आदी उपस्थित होते.
फिटनेस फेडरेशन व स्वराज डेव्हलपरच्या वतीनं आपण शनिवार तेवीस डिसेंबर रोजी सोलापूर शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या स्पर्धेचं म्हणजे बॉडी बिल्डिंग स्पर्धेची मेजवानी या सोलापूरच्या क्रीडाप्रेमींना देतोय. विमानतळासमोर या ठिकाणी हत्तूरवस्ती लगत स्वराज डेव्हलपरची जागा आहे. त्या जागेवर मोठ्या मैदानामध्ये ही स्पर्धा होते. ही स्पर्धा दोन विभागात होणार आहे. एक आहे पश्चिम महाराष्ट्र आणि एक आहे सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंसाठी मर्यादित सोलापूर श्री टॉप टेन अशी स्पर्धा. पश्चिम महाराष्ट्राच्या स्पर्धेमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या सगळ्या जिल्ह्यातून साधारणतः दीडशे खेळाडूंची या स्पर्धेसाठी उपस्थिती राहणार आहे. आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा श्री टॉप टेन स्पर्धेसाठी आपल्या जिल्ह्यातून किमान एक शंभर खेळाडूंची उपस्थिती, अशा दोनशे ते अडीचशे खेळाडूंची भरगच्च अशी स्पर्धा होणार आहे. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र श्री या विभागामध्ये पंचावन्न किलो, साठ किलो, पासष्ट किलो, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी आणि ऐंशी प्लस अशा प्रकारच्या गटामध्ये ही स्पर्धा होईल. या प्रत्येक गटासाठी सहा सहा क्रमांकाचे बक्षिसं काढण्यात आलेले आहेत. तर यामध्ये प्रथम क्रमांकाला चार हजार रुपये रोख, त्याचबरोबर प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह. सेकंड क्रमांकाला तीन हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकाला अडीच हजार रुपये, चौथ्या क्रमांकाला दोन हजार रुपये, पाचव्या क्रमांकाला पंधराशे रुपये.
वेगवेगळ्या वजनी गटानुसार वेगवेगळे आहेत.
हा, वेगवेगळ्या वजनी गटानुसार प्रत्येक गटामध्ये सहा सहा पारितोषिक अशी ही सगळ्या एक एक गटामध्ये सहा अशा प्रकारे जवळपास पन्नास पंचावन्न एकूण टोटल बक्षिसं आहेत. याच्यामध्ये बेस्ट पोझर या विभागामध्ये सुद्धा आपण.